पाचगणी नगर परिषदेचा नागरी स्वच्छता अभियानात देशपातळीवर डंका, देशपातळीवर पुरस्काराची हॅट्रिक. केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर विकास मंत्रालयाद्वारे घेण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षणात पाचगणी नगरपालिकेने वेस्ट झोनमधून देशात प्रथम क्रमांक मिळवल्याने पाचगणी पालिकेने देशात नावलौकिक मिळवला आहे. नवी दिल्ली येथील भारत मंडपम कन्व्हेन्शन सेंटरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि केंद्रीय शहर विकास मंत्री हरदीप पुरी यांच्या उपस्थितीत विविध मान्यवरांच्या हस्ते पाचगणीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल जाधव यांनी हा पुरस्कार स्वीकारला. स्वच्छ भारत नागरिक अभियानात अंतर्गत पाचगणी नगरपालिकेने 2023साठीचा देशपातळीवरील पश्चिम विभागातील प्रथम क्रमांक प्राप्त करीत सलग तिसऱ्यांदा पुरस्कार घेत हॅट्रिक साधली आहे. गृहनिर्माण व शहरी विकास मंत्रालय यांच्या वतीने दरवर्षी स्वच्छता अभियान राबवले जाते. या अभियानांतर्गत केंद्र सरकारने नियुक्त केलेले पथक वेगवेगळ्या निकषानुसार सर्वेक्षण करते व देशपातळीवर आणि राज्य पातळीवर विभागनिहाय क्रमांक दिले जातात. स्वच्छ सर्वेक्षण 2023साठी पाचगणी गिरिस्थान नगर परिषदेत पश्चिम विभागात उत्तमोत्तम कार्य करत त्यांच्या निकषाला पात्र ठरली व नगर परिषदेने प्रथम क्रमांक प्राप्त केला. ही बाब सर्वांसाठीच अभिमानाची असून नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल जाधव व संबंधित सर्व विभाग व येथील नागरिकांनी याबद्दल आनंद व्यक्त केला आहे.